नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे आहेत BS Rekate साहेब. यांची कमेंट आली की ते बोलतात, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना असा संदेश द्या, म्हणजे ड्रायव्हर लोकांना, की इतकी महागाई वाढली आणि मालक लोक कमी पगारात तुम्हाला राबवून घेतात. त्याचं स्पष्टीकरण मी देतो की त्याचं असं झालंय की जुना जाणकार जर ड्रायव्हर असेल ना, तर तो पगार ना त्याच्या अनुभवानुसार ना तो पगार मागतो. पूर्वी जे होते का नाही, पूर्वी जे मालक होते ते अनुभवी ड्रायव्हरला ठेवायचे, भले दोन पैसे त्याला जास्त द्यायचे त्या अनुभवी ड्रायव्हरला. आता त्याचं काय झालं, त्याचं एक खास कारण काय झालंय की ड्रायव्हर ठेवला ना की ते लोक काय बोलतात की ड्रायव्हर ठेवला की त्याची वार्षिक सुट्टीचा पगार द्यावा लागतो, वार्षिक एक महिना सुट्टी द्यावी लागते, जे हॉलिडे असतात नॅशनल हॉलिडे त्याची सुट्टी लागते आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याला द्यावं लागतं ड्रायव्हरला. आता ओला उबेर अशा रेंटवाल्या कार आलेत, टुरिस्टवाले आलेत, तिथे ड्रायव्हर ठेवायची काही गरज नाही. एका मेसेजवर तो 2 मिनिटात तुमच्या घराजवळ हजर होतो, तिथं सोडलं की निघून गेला. जे खास करून ज्यांना ड्रायव्हरची गरजच आहे तेच लोक ड्रायव्हर ठेवतात. जे म्हणजे चांगले मालक आहेत, चांगले म्हणजे त्यांना ड्रायव्हरची खरंच गरज आहे, अशा ठिकाणी जे जातात मुंबई ठिकाणी, की तिथे काही ठिकाणी ना फक्त पार्किंगसाठी ड्रायव्हर ठेवलेले आहेत. म्हणजे तो गाडी उभी करायला जागा नसते, त्यामुळे ते ड्रायव्हर ठेवतात 20-25 हजारामध्ये. पण चांगल्या ड्रायव्हरला आता मागणी कमी झाली. त्याचं कारण का, ओला उबेर ह्या आल्या त्या गाड्यांना, त्यामुळे ड्रायव्हरची व्हॅल्यू कमी झाले. आणि ते विचार करतात चांगला ड्रायव्हर जर ठेवण्यापेक्षा नवीन ड्रायव्हर ठेवूया, त्या चांगल्या ड्रायव्हरच्या पगारामध्ये नवीन ड्रायव्हर 2 येतील. आणि तुम्हाला म्हणजे मी कोणाचं नाव नाही सांगत इथे, आता कोणाच्या नावाने मी नाही सांगत, मी बोलतो इथे पण की लाळ चाटे आपल्या ड्रायव्हरमध्ये पण आहेत, चाटूगिरी करणारे, म्हणजे स्पष्ट भाषेत चाटूगिरी ड्रायव्हर करणारे जे असतात ना त्याची मागणी जास्त आहे आता. म्हणजे ते सरसकट काम करतात त्याच पगारामध्ये, ड्रायव्हरच्याच पगारामध्ये ते सरसकट काम करतात. घरातलं मग ते सर्वंटचं पण काम करतात, भाजी आण हे आण सगळं, दुसरं गोष्ट पिऊनचं पण काम करतात, गाडी पण धुतात, सगळंच काम करतात. त्यामुळं अनुभवी ड्रायव्हरला कोणी विचारत नाही. मग तुमची महागाई वाढू द्या नाही तर काही वाढू द्या, त्यांना काय फरक पडत नाही. ते म्हणतात अनुभवी ठेवण्यापेक्षा तेवढा पगार त्याला देण्यापेक्षा त्याच्यामध्ये 2 ड्रायव्हर येतील आणि सगळं काम करणार आहेत. त्यामुळं आता साहेब ही स्पष्टीकरण नक्की तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या कमेंटमध्ये ना नक्की तुमचं मत काय असेल ते सांगा. धन्यवाद.